आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला रात्री आपण श्रावस्ती या ठिकाणी पोहोचलो. अगदी सकाळी सकाळी आपण श्रावस्ती येथील जेतवन बुद्धविहाराला भेट देण्यासाठी आपण जात आहोत. या ठिकाणी सर्व उपासक सज्ज झालेले आहेत, परंतु कालच्या सारखंच आज या ठिकाणी सुद्धा धुक्क पडलेलं आहे. आपण बघत आहोत, हे आजूबाजूला धुक्क आहे. ही आपली गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल्स. याच बसने आपण पूर्ण प्रवास, बुद्धगयेचा प्रवास आपण करत आहोत. थंडी आहे, धुकं जास्त पडलेलं असल्या कारणाने आपण बाजूचा परिसर काही आपल्याला दाखवू शकत नाहीत आपण, परंतु आता सर्व उपासक रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत जेतवनाकडे. पलीकडली साईड जरा लेफ्ट साईडला जा, लेफ्ट साईडला बघा. प्रिय सज्जनांनो, आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता निघालेले आहेत जेतवनाकडे. जेतवन बुद्धविहाराला भेट देण्यासाठी, अंगुलीमाल गुफा यांना, अंगुलीमाल गुफेला भेट देण्यासाठी आता आपल्या धम्मसहलीतील उपासक निघालेले आहेत. आपण बघत आहोत, अगदी लाईनमध्ये सर्व उपासक जेतवनाकडे निघालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासक आता श्रावस्ती येथील जेतवनाला भेट देण्यासाठी निघालेले आहेत. अगदी सकाळची वेळ आहे, तसं तर मला वाटते 8, 8:15, 8:30 होत आहेत, परंतु सूर्य काही या धुक्यामुळे दिसायला तयार नाही आहे. काल पण दिवसभर धुकं होतं, आपण बघितलं लुंबिनीमध्ये. आज पण धुकं या श्रावस्तीमध्ये आहे, खूप धुकं आहे, जवळचं काही दिसायला तयार नाही आहे. त्यामुळे आजूबाजूचा परिसर आपल्याला दाखवणं खूप कठीण होत आहे. तर हे आपले उपासक निघालेले आहेत श्रावस्ती येथील जेतवनात. अशा पद्धतीने हे सर्व देश विदेशातील उपासक भिक्खू या ठिकाणी सकाळी सकाळी पूजा करून आता बाहेर निघालेले आहेत, आपण बघत आहोत. हे बघा, सर्व जेतवनाकडे येताना आपले उपासक दिसत आहेत आणि विदेशी उपासक बाहेर निघताना दिसत आहेत, बघत आहोत आपण. अशा पद्धतीने या ठिकाणी जेतवनामध्ये आपले उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण तिकीट घेत आहेत एका नंबरने.
प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आपण बघत आहोत धुक्क धुक्क आणि सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक एका लाईनमध्ये हातामध्ये अगदी कमळाचं फूल घेऊन या जेतवनामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सर्व एका लाईनमध्ये बघत आहोत आपण हे उपासक. आता आपण जेतवनामध्ये आलेलो आहोत. सकाळी सकाळी एकदम धुक्क पडलेलं आहे. आपण बघत आहोत अगदी जवळचा परिसर काही दिसायला तयार नाही आहे. भंते राजरत्न आले, ज्यांची आपण आता वाट बघत होतो.
आता ह्यानं मारते आता.
बघा प्रिय सज्जनांनो, या जेतवनामध्ये अगदी सकाळी सकाळी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जय भीम, जय भीम.
आमच्या गावाकडे लोक सगळे. त्या काकूनी खायला
अशा पद्धतीने आपण बघत आहोत हा संपूर्ण जेतवनाचा परिसर. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आता जेतवनामध्ये पोहोचलेले आहेत. एका लाईनमध्ये आधी अगदी हातामध्ये कमळाचं फूल घेऊन भगवंताला या ठिकाणी पुष्प अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सर्व उपासक आपल्या धम्मसहलीतील निघालेले आहेत. आपण बघत आहोत हा संपूर्ण परिसर.
इथं कुठे नेटवर्क नाही पकडत आहे, नेटवर्क नाही पकडत, नेटवर्क नाही पकडत. वेदर कंडिशन मस्त आहे. झाले का ना?
आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण बघत आहोत जेतवनाचा परिसर. बघा, देश विदेशातील बौद्ध भिक्षू उपासक या ठिकाणी येऊन ध्यान मनन चिंतन करतात. आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
आपल्याला बसायचं होतं, कोरडं ठेवलं. ऐकून घ्या, जिथं गेलं का तिथं आर्य म्हणून पाळलं तर तुम्हाला बुद्ध जिथं गेलं तिथं बाजार.
चला, हात जोडा सर्वांनी, करा वंदन. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. म्हणा, arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamana sampuṇṇa. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.